नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही सुधारित बदल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जो अर्ज करण्याची जी मुदत आहे ती 31 ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे आणि त्याच्यानंतरचं जे दरमहा 1500 रुपये 1 जुलैपासूनच मिळणार आहेत. आणि जे अधिवास प्रमाणपत्र जे लागत होतं तर ते कॅन्सल करून त्या ठिकाणी तुमचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा जन्मदाखला असणं गरजेचं आहे आणि मतदार ओळखपत्र या दोन्ही तिन्हीपैकी एक कोणतीही गोष्ट चालणार आहे. आणि 5 एकर शेतीचे अट वगळून त्याच्या ठिकाणी दुसरी म्हणजे वयाची मर्यादा 21 ते 65 करण्यात आलेली आहे. तर आपण आत्ता हे जे बघितल्यानंतर याचा जो मेजरली आहे तो अर्ज कसा करावा हे आपण आत्ता पाहणार आहोत. हा समोर जो दिसतोय तो तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे. याच्यामध्ये तुम्हाला महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव लिहायचं आहे, महिलेचं लग्नानंतरचं नाव लिहायचं आहे. हे तर दोन्ही नावं म्हणजे लग्ना अगोदरचं काय नाव आहे ते आणि लग्नानंतरचं काय नाव आहे ते. जन्मतारीख लिहायचे. आता सद्यस्थितीला तुमचा रेशन कार्ड ज्या गावातला आहे तिथला पत्ता लिहायचा आहे. जन्माचे ठिकाण जे काय असेल ते तुमचा जन्म दाखल्याप्रमाणे, मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि शासनाच्या इतर विभागातून काय जर आपण लाभ घेत असेल तर त्याच्या रिलेटेड काही गोष्टी असतील तर कळवा. तर सद्यस्थितीला वैवाहिक स्थिती काय आहे तुमची ते तुम्हाला तिकडे लिहायचे आहे. त्याच्यानंतर अर्जदाराच्या बँकेचे डिटेल, बँकेचं पूर्ण नाव म्हणजे for example bank of Maharashtra बँकेत असलेलं तुमचं खात्यावर जे पासबुक आहे त्याच्यावरती जी माहिती लिहिलेली ती, बँकेतला तुमचा अकाउंट नंबर, खाते क्रमांक आणि त्या बँकेचा IFSC code. तर IFSC code हा त्या त्या बँकेच्या पासबुकवरती लिहिलेला असतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इथं जे प्रश्न लिहिलेला आहे की तुमचं आधार कार्ड खात्याला जोडलेलं आहे का, जर असेल तर होय लिहा, नसेल तर नाही लिहा, पण शक्यतो आधार कार्ड हा तुमच्या अकाउंटला जोडलेला असेल, ज्याला आपण KYC म्हणतो, ते तुम्ही करून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये नारीशक्तीचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये काय असेल तर तुम्ही कुठून भरत आहात, म्हणजे ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेकडे देत आहे, ग्रामसेवककडे देत आहे, वॉर्ड अधिकारी कुणाकडे देत आहे त्याला एक टिकमार्क करा. आणि सर्व कागदपत्रे जी आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे हे स्टार केलेलं आहे ना, स्टार म्हणजे हे कंपल्सरी, हे तुम्हाला मस्टच लागणार आहे. तर हे सगळे कागदपत्रे एकदा बघून घ्या. आदिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, पासबुक आणि अर्जदाराचा एक फोटो. हे सगळ्यात झाल्यानंतर इथे एक टीप लिहिलेली आहे त्यांनी, तुम्ही बघत असाल की अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आणि याच्यामध्ये एक की आपण सगळी माहिती बरोबर दिलेली आहे की याच्यामधला हमीपत्र ज्याला म्हणतो आपण, हा हमीपत्र तुमच्या म्हणजे तुमची सर्व माहिती तुम्ही जे दिलेली आहे ही बरोबर आहे असं या आशयाचं हे हमीपत्र आहे. मी घोषित करतो की अशी खूण आहे आणि याच्यामध्ये जे दिसलेलं आहे ह्याच्यामधले जे टिक मार्क्स आहेत इथं सगळे रकाने दिसते तुम्हाला 3 4 5 6 7 8 या सगळ्यांना अशी टिक मार्क करा. आणि याच्यामध्ये हे जर सगळं जे काय दिसतंय याच्यामध्ये सगळं वन बाय वन प्रोसेस करा. इथं तुमची सही करा आणि सही केल्यानंतर हे जे अंगणवाडी सेविकेकडे जेव्हा तुम्ही हे सगळं दिलं आहे तर तेव्हा तुम्हाला हे अंगणवाडी सेविका ह्याच्या खालचं जे आहे इथनं पावती जी आहे याच्या खालची कार्यालयीन कामकाजापर्यंत लिहिलेली, तर ह्याची पोच तुम्ही अंगणवाडीच्या ताईकडून तुम्हाला रिटर्न घ्यायची. इथं तुमचं नाव वगैरे सगळं टाकून देतील आणि अर्ज स्वीकारणाऱ्या ताई इथं सिक्का मारून वगैरे सही करून तुम्हाला देऊन टाकतील. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाची ही एक योजना आहे. याचा अर्ज कसं भरावा याचे आपण स्टेप्स पाहिलेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकताय. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल SG take व्हिडिओजला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.